मुंबईमध्ये गृहनिर्माण सोसायटीने स्वतःच्या इमारतीचा पुनर्विकास स्वतः करा अशा प्रकारची योजना मुंबई जिल्हा बँकेच्या पुढाकाराने आपण आणली ज्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजाश्रय सरकारी दिला आणि आज मुंबईत मोठ्या प्रमाणावरती यशस्वी होते ज्या आज जवळपास दोन तीन हजार प्रस्ताव आले त्यातले छत्तीस लोकांना आम्ही कर्ज देऊन संस्थांना पंधरा इमारतीत लोकं राहायला गेले आणि मग हे अभियान आता सर्वधून पसरतंय ठाणे नवी मुंबई पनवेल पुणे नाशिक आणि त्यामुळे आता अशाच प्रकारचा स्वयं पुनर्विकास त्याचा जास्त लाभ पनवेलकरांना होऊ शकतो नवी मुंबईकरांना होऊ शकतो पण सिडकोच्या सोसायटी आहेत विना इमारती आहेत पंचवीस वर्षापूर्वी बांधलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं प्रशांत दादांनी मुंबईचं मॉडेल स्वयं पुनर्विकासाचं पनवेलमध्ये राबूया अशा प्रकारची इच्छा प्रकट केली मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला ते उपस्थित होते आणि तिथून तो विषय घेऊन आज त्याचं पहिलं प्रारंभिक पहिली बैठक या ठिकाणी होते आणि मला वाटतं आता आमच्या टप्प्याटप्प्यानं तप्ता बैठका होतील आणि महिनाभरात पनवेलकरांसमोर किंवा पनवेलच्या गृहनिर्माण संस्थांसाठी नेमकं काय करणार आहेत हे प्रशांतदा त्याचा आराखडा सगळ्यांसमोर आपल्या माध्यमातून सादर करतात एवढ्यासाठी देतो की लोकांचा जिवाळ्याचा विषय घर आहे कुटुंब वाटतय पंचवीस तीस वर्ष बिल्डिंगला झाले आणि बिल्डरपेक्षा जर मोठी जागा खात्रीनं मिळत असेल तर त्या विषयाला ते चालना देत आहेत आणि इकडे ही योजना आणायचा उद्देशच आहे की ज्या ज्या परवानग्या आहेत आपण का बिल्डर कडे जातो त्या बिल्डर सगळं मॅनेज करतो परवानगी पर आणतोनी सरकारने विश्वास दिलाय आम्ही परवानगी देतो विना विलंब देतो वन विंडो देतो आणि त्याच्यामुळे सरकारचाच राजाश्रय लाभलाय त्याच्यामुळे मला वाटतं अडचणी हार आर येणार नाहीत जशा जशा अडचणी येतील आम्ही सरकारच्या समन्वया दूर करू परंतु मला वाटतं लाभ लोकांना लोकांनी थोडी मेहनत घेतली पाहिजे एकमेकांमध्ये समन्वय साधत विश्वासानं विकासाकडे वळलं पाहिजे नाही मला वाटतं याकरता मुंबई शहरात जे झालं झालंय ते आपण पहा जेव्हा जेव्हा परवानग्या पाहिजेत ज्या ज्या काही आपल्याला घ्यायच्या असतात त्यावेळेला देवेंद्रजींनी सरकार म्हणून इंटरव्हेंट केले आणि मुंबईला यंत्रणा सेट झाली की स्वयं पुनर्विकासाचा प्रस्ताव आला तर त्या ठिकाणी तात्काळ तुम्ही मदत केली पाहिजे विहित वेळेत केली पाहिजे आणि देवेंद्रजींनी परवाही सांगितली चारकोटच्या कांदुलीच्या कार्यक्रमात चाव्या वाटपाच्या एखादा सरकारी अधिकारी परवानगी देण्यात चालढकल करेल काही चुकीचं करेल तर तो नोकरीवर राहणार नाही एका अधिकाऱ्यानं बेटीस धरलं होतं त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित केलं त्याच्यामुळे मेसेज गेलाय की स्वयं पुनर्विकास हा काही बिल्डर नाफ्यासाठी करत नाही ते गरीब मध्यमवर्गीय लोक आपल्याला मोठं घर मिळाव म्हणून करत आहेत त्यामुळे सरकार आपल्या सोबत आहे आणि जिथे जिथे अडचणी येतील ते दोन दोन आमदार आहेत दादा आहेत त्यांच्या मदतीला विक्रांतजी आहेत ते इंटरव्हेर करतील परंतु सरकार अजिबात अधिकाऱ्यांना तुम्हाला वेठीस धरायला देणार नाहीत जिथे धरतील तिथे आम्ही हो। प्रोसेस कुठलीही गोष्ट असेल ते एक प्रक्रिया असते ती प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय होऊ शकत नाही ना आणि तोच आता याला नव्याने करायचा आहे त्याच्यामुळे थोडं त्यांना चाचपडच करावं लागणार आहे किती परवानग्या लागतात कशा मिळतील किती दिवसात मिळतील अडथळे काय त्याचं एक मेकॅनिझम ते बनवतील आणि जेव्हा शिडकोशी बोलायचं महापालिकेशी बोलायचं आम्ही बोलू देवेंद्रजी बोलतील आणि एकदा तुमचं सेट झालं ते मध्ये जात आता मुंबईत परवानग्या एवढ्या वेळेत मिळतील इथे मिळतील सेट झालेलं आहे पण तुमच्याकडे दोन चार महिन्यात तर सेट होईल पंधर आणि इनिशियल स्टेज आहे पंढरलमध्ये अनेक ठिकाणी भकमच्या जागा आहेत तुम्ही काय त्याच्यावर काय म्हणून पर्याय असेल त्याच्याबद्दल पद्धतीने घेतले